मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता हिंद केसरी गाडा मालक समीर भैया इस्लामपूर आज उपस्थित राहिले. कुठेतरी आज काना शेठ पाटील, ज्ञानू ठाकूर, दीपक शेठ पाटील यांच्या मेहरबानचा आज पुन्हा इथं एक नंबर झालेला आहे कर्जत केसरीमध्ये. काय बोलाल?
कर्जत केसरी म्हणजे एक नंबर केला, मला खूप अभिमान आहे. का तर बैल दिसताना छोटा आहे पण बैला खासियत लय मोठी आहे. तो त्याच्या पाण्यातनं सिद्ध करून दाखवतोय आणि त्याच्या मागची जी मेहनत आहे, सरपंच ग्रुप नौपाडाचा असंही पण वेल, चिरलेचे पोरं असो किंवा आपली सगळी टीम असो, त्यांची खूप मेहनत आहे. त्यांच्या मेहनतीला यश देतोय बैल. जाईल त्या मैदानात गोलाचा मानकरी आहे.
मला वाटतं एकविरा आई केसरीमध्ये एक नंबरचा मान मिळवणारी जोडी आज पुन्हा प्रेक्षकांसाठी इथे पळाली आणि प्रेक्षकांचा जल्लोष तुम्ही फायनलला बघला, सेमीला बघला, गटाला बघला, काय बोलाल?
ह्या प्रेक्षकांच्या आशीर्वादानं, या पब्लिकच्या फॅन फॉलोअर्सच्या आशीर्वादानं ही बैल एवढी पळतात. बैल बैलांच्या पळाच्या जोरावर एवढं प्रेक्षकांनी तयार केलं आहे आणि त्याच्या मागे जी पोरं मेहनत करतात त्या मेहनतीला बैल यश प्राप्त करून देतात.
बरोबर आहे.
मग मेहरबान असो किंवा महबूब असो, ह्याच्या मागची बैल होती, सरपंच क्या होती, पण कायम सरपंच ग्रुप नौपाडाचा असंही पण वेळा एक नंबरमध्येच आहे आणि इथून पुढे पण एक नंबरमध्येच राहणार.
आणि कुठेतरी तुमचा पण पाठिंबा बघा, आज काना शेठ पाटील नेहमी मुलाखतीमध्ये तुमचं नाव घेत असतात. कुठेतरी समीर भैयांचा आम्हाला पाठिंबा असतो आणि त्याच्यानंतर आम्ही मैदानाला जायच्या अगोदर म्हणजे आम्ही एक विचारतो त्यांना कसं काय करायचं आणि आजच्या नियोजनाविषयी सांगा ना मग भुंगाचं नियोजन.
आजचं नियोजन म्हणजे एकविरेला गाडी पळाली होती, मध्यंतरी थोडी गाडी पळवली नव्हती एका मैदानाला, थोडा घोटाळा झाला होता त्यामुळे पळली नव्हती. मग आज मोठं मैदान आहे म्हणल्यावर तीच गाडी इथं टाकली आणि एक नंबर करून दाखवला त्या गाडीनं.
बरोबर. मला वाटतं मुंबईला या सीझनला दोन मैदानं झाली तीन फेऱ्यांची, तर मला वाटतं दुसऱ्या मैदानाचा मान मेहरबान आणि भुंगाने मिळवला आणि जोडी छान पलते.
मेहरबानी भुंगाने मिळवला.
मला वाटतं खूप उज्ज्वल भविष्य आहे या जोडीचं. काय बोलाल?
भविष्यामध्ये त्यांच्या पळाजोरावर आता सिद्धच करून दाखवतात बैल. का तर आपण बैल मालक असून मालकानं बोलण्यापेक्षा प्रेक्षकांनी बोलणं ह्यातलं मोठा अभिमान आहे आम्हाला. का तर गाडी आज सकाळी मैदानात उतरली ना भोंगा आणि मेहरबानची, गटाला खाली पळायला चालली होती तेव्हाच पब्लिक बोलत होतं की आज भोंगा आणि मेहरबान एक नंबर करणार.
आणि तुम्हाला तर खूप सारा अनुभव आहे. आज हिंदकेसरी दावण म्हटली तुमच्या दावणीला खूप सारी बैला, आज जयेश शेठ पाटील असतील, काही सोनारपाड्याची भरपूर सारी मंडळी, पाखऱ्या पलतोय, सुंदर पलतोय, काय बोलाल या बैलांविषयी?
ह्या बैलाची खासियत म्हणजे माझ्या आयुष्यात येऊन हा दुसरा बैल आहे. म्हणजे मी जेव्हापासून नाद करतो तेव्हापासून एक आला तो माणिकराव माझ्याकडं, मग सगळ्यात छोटा बैल, जास्त स्पीडचा, आणि ह्या बैलानं तर काही इतिहासच केला आहे. ह्यो माणिकरावपेक्षा छोटा बैल आहे, पण ह्यो बैल पाहिला ना मला लय अभिमान होतो मैदानात. का तर ह्या बैलावर माझा लय जीव आहे,
आणि कुठेतरी मुंबईचे समालोचक भरपूर सारे आमचे मुंबईचे समालोचक आहेत, त्यांनी नाव दिलंय शॉटगन. कुठेतरी शॉटगन सारखा निघून जातोय, प्रेक्षकांच्या मनामध्ये हृदयामध्ये गोली घालतोय. काय बोलाल तुम्ही?
हृदयामध्ये गोळी घालण्यासारखाच बैल आहे तो. व दिसायला शॉर्ट आहे पण त्याचं म्हणजे स्पीड जाम आहे.
चांगल्या दावणीला एक बैल घडतोय काना शेठ पाटील, ज्ञानू ठाकूर, काय बोलाल यांच्याविषयी?
ही दोन म्हणजे कसं भावासारखेच आहे तो माझ्या.
म्हणजे माझ्या पडत्या काळात ही माझ्यासोबत आहेत, त्यामुळे ह्या दोघांनी मी विसरू शकत नाही.
आणि जो आज गाडी पळाली बघा, गुलाल मिळतोय आपल्याला, कुठेतरी गुलाल मिळवण्यासाठी आपले सुट्टी मेकर असतील, काही मुलं असतील, ड्रायव्हर असतील, यांच्याविषयी काय बोलाल आज?
कसं आहे, सगळं या बैलगाडी क्षेत्रात यमक जमलं तरच हा नाद होतोय. मग कानाशेटचं ज्ञानुशेट नियोजन कसं असतंय, परफेक्ट असतंय. तर नियोजन पक्का असलं तरच मैदानाला बैल येतोय आपला, नाहीतर बैल येत नाही.
नाही, ड्रायव्हरविषयी माहिती द्या ना, आज गाडी पळवली
आज गटाला सूरज ड्रायव्हर बसला होता, मग गाडी चांगली हाकली होती.
पंकज पंकज पंकज
पंकज ड्रायव्हर.
पंकज बसला होता, हां पंकज ड्रायव्हर गटाला होता, गाडी चांगली हाकली होती.
पंकज जाताना सुरूच होता.
सेमीला कोणाला ड्रायव्हरनं आणि फायनलला कोणाला ड्रायव्हरनंच गाडी हाकलली, छान गाडी हाकलली.
काय काय बोलाल ड्रायव्हरविषयी? बघा, कुठला मतभेद न करता, कारण ड्रायव्हर पण ना प्रामाणिकपणे काम करतात मुंबईला, काय बोला?
काय बैलाचा मालक प्रामाणिक असेल ना तर ड्रायव्हर प्रामाणिकपणे काम करतात. मग इथं कसं आहे, म्हणजे मिलिंद शेट असो, कानाशेट असो, ज्ञानुशेट असो, यांचं काय मतभेद नाही. हा ड्रायव्हर बसला पाहिजे, तो ड्रायव्हर बसला पाहिजे, खुल्या मनानं ड्रायव्हर बसवतात आणि खुल्या मनानं ड्रायव्हर पण काम करतात.
बरोबर आहे. कुठल्या पण मैदानाला गेल्यानंतर ना एक सन्मान चिन्ह मिळतोय, तो आठवणीचा राहून जातोय. आज जो मिळालेला हा सन्मान चिन्ह एक मोठी ट्रॉफी आहे, काय महत्व आणि आज आपल्या आयुष्यामध्ये काय असावा?
ही ट्रॉफी मिळणं म्हणजे मग कसं आहे, आपल्या कष्टाचं एक फळ मिळाल्यासारखं आहे. बैल आज पळतात, उद्या पळतात, आणि बिनजोडच्या बालद्या असून देत किंवा ट्रॉफी असून दे, हे आपण जी मेहनत करतोय, आपली टीम मेहनत करते, त्याच्या कष्टाचं फळ असते ही एक.
बिनजोडच्या बालद्या असं.
बरोबर. सोबत पळाला भुंगा, भुंगाबद्दल काय बोला?
भोंगा काय छान बैल पळतोय आणि दोन्ही खांद्याचा पब्लिकचा बैल आहे आणि आज पण चांगली गती लावली होती त्यानं. शेवटी कसं आहे, दोन्ही बैलांचा ताळमेळ जमल्याशिवाय एक नंबर होत नाही.
बरोबर आहे,
मग ही दोन मेहरबान आणि भोंगा अशी बैल आहेत, दो एकामेकाला साथ करून पळतात, त्यामुळे गाडी एक नंबर करते.
बरोबर आहे. जाता आता या मैदानाविषयी काय बोलाल? कारण तुम्ही भरपूर सारी मैदानं बिंजोरची किंवा तीन फेऱ्याची बघितली असतील, पण आजचा जो मैदान होता ना एक विशेष होता. कुठेतरी बघा मैदानामध्ये शिस्त पद्धत सकाळीपासून तर मैदान फायनल होईपर्यंत होते.
एक नंबर मैदान केलं, फाट्या पण चांगल्या होत्या. अशा फाट्या अख्ख्या घाटावर तर कुठं नाहीत आणि ह्या फाट्या बघायला मिळाल्या आणि मैदान पण चांगलं पार पाडलं तिने. पंच कमिटी चांगली होती, बक्षीस बक्षीस सर दिलं तिने.
बरोबर आहे. शेठ नमस्कार, काय सांगाल आजचा गुलाल?
नमस्कार दादा.
बघा, मैदानामध्ये गेल्यानंतर प्रत्येक गाडा मालकाची इच्छा असते की माझ्या कपाली, माझ्या बैलाच्या, माझ्या सोबत येणाऱ्या मुलांच्या अंगावर गुलाल परावा, आणि ती इच्छा पूर्ण करतोय तो मेहरबान.
मेहरबानचं कौतुक करल तेवढं कमी आहे आमच्यासाठी, कारण की जी पोरं मेहनत करतात, रात्रंदिवस धावतात त्याच्यासाठी, मी असो नसो त्याच्या मागं जे मेहनत लावलेली आहे त्यांच्या मेहनतीला योग्य तो फल देत आहे आणि जाईल त्या मैदानात त्यांच्या गुलाल खांद्यावर आणि कपाळाला लावून जात आहे. खूप अभिमान वाटतो, कारण की एवढ्या लहान वयात तो एवढं नाव मोठं केलं आहे का आज आम्हाला महबूब नंतर याच्या पावलावर पाऊल ठेवून मेहरबान तयार झाला आहे हा नावसुद्धा पडला आहे.
बरोबर आहे. आणि कुठेतरी तुमचा आदर्श घेण्यासाठी तुमची नवीन पिढी पण मैदानामध्ये आता उपस्थित राहिलेली, काय बोला?
हा माझा मुलगा आहे, तर शक्यतो त्याला आता सध्या शिक्षणाचाच येड लावलेला आहे. आता मे महिन्याच्या सुट्ट्या आहेत, त्याच्यामुळे तो मेहरबान जीव आणि महबूबच लावतोय. तो बोलतोय महबूब आणि मेहरबान असला मैदानात तरच येते. घरी पण अजून तीन चार खोंड आहेत, तो बोलतो मी नाही, ही जी गाडी पलते त्याच्यामुळे त्याचा पण जीव आणि त्याला मारत नाही ती दोघं पण, त्याच्या पाटणीवर बसू दे, त्याच्या ढेंगं घालणे जाऊ दे, दुसऱ्यांना मारतील पण त्याला मारत नाही, म्हणून त्याचा जीव त्याच्यावर त्यांच्यावर भरपूर लागलेला आहे.
बरोबर आहे. असंख्य गाडा मालक आज इथं उपस्थित राहिले. कोणाच्या नशिबी गुलाल तर कोणी सकाळीच घरी गेला तर पण अं, एक जिद्द ठेवतात मनामध्ये, काही पण होते दुसऱ्या मैदानामध्ये परत भेटायचं आहे. काय बोला?
ही जिद्द प्रत्येकाने ठेवलीच पाहिजे गाडा मालकाने, जिद्द सोडून जमणार नाही. कारण की तुम्ही जिद्द कराल तेव्हाच तुमचे प्रयत्नांना यश तुमचे बैल देणार आहेत. आणि नशिबाचा खेळ आहे आणि तीन फेऱ्याचा खेळ म्हणजे नशिबाचा खेळ आहे. बिनजोडला आपण म्हणजे त्याला एक नियोजन आणि कुठंतरी करेक्ट कार्यक्रम करून विजय प्राप्त करतो, पण तीन फेऱ्याचा शंभर टक्के नियम नशिबाचा खेळ आहे. आणि यात विजय आणि पराजय याच्यात काहीच अंतर नाही, कारण की चांगल्या चांगल्या गाड्या चांगल्या चांगल्या गाडींना मात करून येतात,
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी एक शिकण्यासारखी गोष्ट आहे, जी नंबरामध्ये गाडी मुंबईला किंवा कुठून पळतो तिला दोन नंबर, तीन नंबर, चार नंबरची गाडी सुद्धा मारू शकतात.
कारण की खेळच नशिबाचा आहे. कारण की त्याच्यात योगदान पूर्णपणे बैलांचं लागतंय आणि त्यात जे नियम आणि त्यात शिस्त आहे मैदानात तीन फेऱ्याच्या, त्याच्यामुळं शं त्यात चांगल्या आणि बारीक चकडेवाल्यांना पण संधी अशी भेटते का चांगल्या गाडीला घासाला आणि चांगल्या गाड्याची मात करण्यात त्यांना फुल आनंद आहे आणि कुठेतरी तो जल्लोष प्रत्येकाला भेटला पाहिजे. माझा मते आज मी पण बोलत नाही का माझाच एक नंबर सतत मैदानात झाला पाहिजे, कुठेतरी मला पण वाटतं का लहान गाडा बैलगाडा मालक आज कुठेतरी मला घासावा आणि कुठेतरी त्यांचा बैल चर्चेत आणि कुठेतरी नावारूपाला यावा, ही नेहमी मी प्रयत्न करत असतो.
अं, आता दोन चार दिवसानंतर लगेच मैदान येतोय कोकण केसरी कोनगावला, तर काही नियोजन, काही हीच गाडी पळताना मग प्रेक्षकांना काही सरप्राईज मिळेल का काय?
पंचवीस तारीख अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे माझा पण, कारण की वाढदिवस असल्यानं मी प्रयत्न करीन का गुलाल होण्याचाच. बघू आता नशिबाचा खेळ आहे, जर आमच्या जर घरी जाऊन आम्ही चर्चा करू तीन फेऱ्याला पळायचा का बिनजोडला पळायचा, कारण की फाट्या पण आमच्या घरच्याच आहेत. भिवंडी पण तीन फेऱ्याचा मैदान एक चांगलाच असेल आणि बोनिवली म्हणजे आमच्या घरचीच फाटी आहे, जी मागच्या मुलाखतीत मी बोललेलो आहे, बोनिवलीवाले आमच्या घरची माणसं आहेत, त्यामुळे त्यांच्या शब्दाला पण आमचा मान राखणं गरजेचं आहे. त्यामुळे बघू आपण, अजूनपर्यंत ठरवलं नाही, घरी गेल्यानंतर आम्ही चर्चा करून ठरवू तीन फेऱ्याला पळायचा का बिनजोडला पळायचा.
तर तुमच्या दृष्टिकोनाने मैदानाविषयी बोला ना दोन शब्द काय.
माझ्या दृष्टिकोनाने तर आत्तापर्यंत जेवढं माझं वय झालं तिथपर्यंत आत्ता मी जेवढंपर्यंत बघतोय तर ह्या फाटीसारखी फाटी कुठंच नाही. आणि इथला जो नियोजन झाला, भले पहिल्यांदा मैदान घेतला, पहिल्यांदा मैदान एक नंबरचा केला आहे आणि जी कमिटीने ज्या मेहनत अफाट घेतलेली आहे, जे नवीन नवीन मुलं जे त्यांना बिनजोडचा भरपूर असा अंदाज होता, आज त्याही पहिल्यांदा तीन फेऱ्याचा मैदान घेतला आणि तो सक्सेसफुल करून दाखवला आहे, त्याच्यामुळे मनपूर्वक अभिनंदन आहे त्यांचा.
आता समालोचक रणजित बनसोडे आले होते, कुठेतरी त्याही पण अनाउन्समेंट केली की तीन फेऱ्याची मैदानं करण्यासाठी मुंबईकरांना घाटावर यायला लागायचा, पण आता काल बदललाय, तर येणाऱ्या कालामध्ये काय मला वाटतं तीन फेऱ्याची मैदानं ही होते होताना दिसतील का मुंबईला?
शंभर टक्के दिसतील, कारण की याच्या अगोदर पण दिसली असती, कारण की आपल्या इकडे जरा जागा शॉर्टेज असल्यामुळं बिनजोडचा खेळ जास्त होत आहे आणि तीन फेऱ्याचा खेळ यो पहिले आपल्या लोकांना समजत नव्हता. जेव्हा घाटावरची जी बैलं यायची आणि आता जी बैलं येण्यात कुठेतरी घाटावरच्या लोकांचा पण आपल्या इकडच्या लोकांना व- शंभर टक्के योगदान आहे. त्याच्यामुळे कुठेतरी समजत चालला आणि कुठेतरी खेळायला मजा येत चालली. त्याच्यामुळे ते आता बिनजोड पण मग पावसाळी तिकडे होतात. आता दोघांचा पण खेळ एकमेकांना समजून होत चाललेला आहे. त्याच्यामुळे दोघींनी घाटावरची मंडळी असतील आणि मुंबईची मंडळी असतील, हे जर असंच खेळ चालत राहिलं तर आपली जी बैलगाडीची जी परंपरा आहे ती सतत चालू राहील.
बरोबर आहे. एक वेगळा प्रश्न घेतो, कुठेतरी तुमच्या पैरात पळालेला अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर, आज भरपूर जणांनी मथुरला मिस केलं, काय बोलाल तुम्ही?
मथुरला मी आम्ही पण करत होतो, कारण की मथुर हा बिनजोडचा बा बेताज बादशाह आहेच आणि आमच्या आवडीचा बैलसुद्धा आहे. कारण की महबूब आणि मथुर ही गाडीने जो नाव केला आहे त्याच्यामुळंच आम्ही राहुलदादा असतील किंवा आम्ही असेल, हे त्यांच्यामुळेच वरती आले. आम्ही त्याच्या अगोदर तीन चार वर्ष आले आमचं नाव निशाण कुठंच नव्हता, पण ज्यावेळी तीन वर्ष लगातार एकही शरद न हरता ज्या गाडीने आमची थार थाक कुठला मैदान तो थारचा पहिला मैदान झाला तेव्हा रुस्तम हिंद केसरी, त्यात जी अनाऊन्समेंट झाली सुनील मोरेंनी केली, ती अनाऊन्समेंट आत्ता पण आमच्या कानात गुंजते, कारण की त्या गोडीचा एक जोडीचा विषयच वेगळा होता. त्याच्यामुळे आम्ही हजार वेळा नाही एक लाख वेळा आमची मथुरला आम्ही मिस करू.
मला वाटतं चर्चा भरपूर आहे की मथुर उद्याच्या मैदानाला पळणार आहे नाशिकला, तर काय आपल्याकडून शुभेच्छा असतील?
जर नाशिकला जर पळणार म मथुर असेल तर त्याच्याला एक आभाळाभर शुभेच्छा असतील. मथुर आम्ही जसं आज एक नंबर केला आहे तसा तूही उद्या तिथं एक नंबर कर आणि तुझ्या मालकासोबत आमचं पण नाव कुठेतरी होतंय हे जाणून एक नंबर करून आम्हाला पण अभिमान पटकून दे.
चालेल, धन्यवाद आणि खूप जास्त अभि अभिनंदन करेन तुमच्या जोडीचं. आज महबूब अं, मेहरबान आणि भुंगा अतिशय छान जोडी पळते, याच्या पुढे पण अशीच पळवा आणि प्रेक्षकांची मनं जिंका बस.
धन्यवाद दादा.